चौकात
इथं पार्किंग आहे, इथं गाडी पार्क केली आम्ही बघा.
होतं. मी पण पुण्याचा, मी प्रॉपर कोथरूडचा, मी थोडा पुण्याच्या बाहेरचा आहे.
इथं कुठं चालली? हाय कर. कुठं चालली सांग, कुठं चालली? गोगायला लाव, गोगायला लाव, गोगायला लाव तू. इकडे बघ, हाय कर. हाय केलं ना तू? सांग आम्ही कुठं चाललो? बाहेर चाललो बघा. कुठं चालले हो?
चाललो आता मी बाहेर फिरायला.
बाहेर फिरायला चालले. खरं अनुष्का थकून थकून उसाचा रस प्यायला लागली इथं, है ना? उन्हाचा रस प्यायला. शॉपिंग केली त्यांनी, शॉपिंग केली, आम्ही काहीच नाही शॉपिंग.
माझी तर काहीच नाही केली, नुसतं दोन पॅन्ट.
दोन पॅन्ट घेतले, पप्पांनी तीन शर्ट घेतले
दोघींचीच कमी शॉपिंग आहे.
आणि मी तर काहीच नाही घेतलं.
मम्मीने
मग घ्या ना, मग एकदाच घेऊन टाका की. इकडं जेंट्स आहे आणि इकडं लेडीज आहे.
बघ, मी चप्पल घेतली. अय, हे बघ.
अमेरिकन टुरिस्ट.
अनुष्काने चप्पल घेतली बघा, हातात दाखव की. हो का, अनुष्काने चप्पल घेतली. <laughs>
ही चप्पल घेतली मला हे. इथून घेऊ.
अरे हा, हे पाहत होतो मी, हे बुंबडा.
कोणची घ्यायला
हे असे बघतोय मी.
मम्मी, मी इथून घ्यायला लागले.
घेऊ का असं?
घ्या म्हणते, असे कुठे जाता बी येतं घालून.
आणि ना
तर मित्रांनो बघा, पप्पा आहे ना हे शूज बघताय.
तेच नाही करत मला
तुम्हाला कुठं राहणार? हे बघा मित्रांनो, किती पाऊस पडलाय, किती पाणी झाले.
ना
अय्यो
जपा व्हायला झपाक झपाक होत.
<laughs> किती पाणी पाणी झाले, सगळं पाणी झाले.
पोरगी भिजन आणि म्हणलं होतं ना घ्यायला. काय.
तरी आबाळ आहे अजून.